खासदार supriya sule या बुधवारी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाला बसल्या होत्या. भर उन्हात तब्बल सात तास त्यांचं हे आंदोलन सुरू होतं. सुप्रिया सुळेंचं हे आंदोलन होतं सहाशे मीटरच्या रस्त्यासाठी. पुण्याच्या भोर येथील बनेश्वरच्या सहाशे मीटर रस्त्यासाठी त्या आंदोलनाला बसल्या होत्या. अखेर सायंकाळच्या सुमारास त्यांनी हे आंदोलन मागे घेतलं. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवारांनी या आंदोलनावरून सुप्रिया सुळेंवर टीका केली आहे. सुरुवातीला तर अजित पवारांनी नो कमेंट्स म्हणत बोलण्याचं टाळलं. मात्र त्यानंतर सुळे यांना पाच कोटीचा खासदार निधी मिळतो, या खासदार निधीतून एका मिनिटात रस्त्याला मंजुरी देता येते असं म्हणत अजित पवारांनी टोला लगावला होता. काय म्हणाले होते ajit pawar, पाहूयात.
करून त्याच्यामध्ये स्टंट करताना पाहायला मिळतात का?
No comments. त्याच्या संदर्भात मी पण आज पस्तीस वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. सहाशे मीटरच्या रस्त्याकरता आता त्याला पाच कोटी असतो आमदार, खासदारांना पण पाच कोटी आमदार खासदार निधी असतो. म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे तर ते त्यांच्या खासदार निधीतनं, आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात त्या रस्त्याला किती पैसे लागतात, पंचवीस तीस पन्नास काय लाख, हे धरा आणि रस्त्याचं काम सुरू करा.
अजित पवारांनी रात्री ही टीका केली आणि त्यानंतर सकाळी सुप्रिया सुळेंनी दादांना प्रतिउत्तरही दिलं. खासदारांना मिळणारा पाच कोटींचा निधी हा असा संपतो असं त्या म्हणाल्या. माझ्या मतदारसंघात नऊ तालुके आणि तेवीस लाख मतदार आहेत, त्यामुळे मिळणारे पाच कोटी कशालाच पुरत नाही. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी खासदारांचा फंड वाढवून द्यावा अशी मागणीही त्यांनी केली आहे. काय म्हणाल्या supriya sule, तुम्हीच पहा.
विनम्रपणे सांगू इच्छिते की एका या देशातल्या सगळ्याच खासदारांची ही मागणी आहे जी आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांकडे केली आहे. आमचे मतदारसंघ तेवीस लाख लोकांचे आहेत. माझ्या आप-, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथली मी खासदार म्हणून आपली सगळ्यांची सेवा करायची आपण मला संधी दिली. नऊ तालुके, तेवीस लाख मतदार आणि पाचच कोटी रुपये हो. त्याच्यामुळे हे कशालाच पुरत नाही. म्हणजे शाळांना पैसे दिले, रस्त्यांना दिले, तर आम्ही अनेक खासदारांनी हे मूव्ह केलं आणि आम्ही माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना विनम्र विनंती केली आहे की आज खासदारांचे मतदारसंघ प्रचंड मोठे झालेत, लोकसंख्या वाढायला लागल्यात, त्याच्यामुळे आमचा खासदार फंड वाढवा. पाच कोटी रुपये तुम्ही विचार करा, एक नगरसेवक एक ब्रिज बांधतो का पाच कोटी रुपयाचा? तो पाच कोटी आम्हाला पुरतच नाही. तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघाचा हिशोब बघा, तेवीस लाख मतदार, नऊ तालुके, म्हणजे लोणावळ्याच्या नंतर अंबी गावापासून इंदापूरच्या शेवटच्या गावापर्यंत एका बाजूला, इथे सातारा, इथे नगर, एवढ्या मोठ्या मतदारसंघात पाच लाख रुपये एवढी महागाई झाली हो, असे संपतात. आणि केंद्र सरकारचे जे केंद्र सरकारला आम्हाला का त्रास होत नाही, कारण का गडकरी साहेब रस्त्यांना प्रचंड आम्हाला सहकार्य करतात आणि त्याच्यामुळे केंद्रात किंवा सी आर पाटील साहेब असतील, काल जलजीवन मिशनसाठी प्रचंड मदत सी आर पाटील साहेब करतात, गडकरी साहेब करतात, सगळे करतात. हा रस्ता जिल्हा परिषदचा होता आणि त्याच्यामुळे ह्या पाच कोटी रुपयामध्ये कुठल्याच खासदार, हे माझं नाहीये, कुठल्याच खासदारकडे काही निधी राहतच नाही.
दरम्यान ज्या रस्त्याच्या कामासाठी सुप्रिया सुळेंनी आंदोलन केलं त्याचा प्रश्न स्थानिक आमदार शंकर माणिककरांनी आधीच माझ्याकडे मांडला होता, असंही अजित पवारांनी सांगितलं. मुळात मागच्या आमदारांना लक्ष दिलं नाही, आता मात्र मी निधी देऊन लवकरच काम करतो, असंही अजित पवारांनी सांगितलं. मात्र या रस्त्याच्या कामावरून दोघा बहीण भावात खडाजंगी झाल्याचं पाहायला मिळालं. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.